हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर खूप सारे पर्सन बोलतात की मॅडम, आम्ही रजिस्ट्रेशन केले आहे प्लॅटफॉर्मवर, पण आम्हाला के वाय सी कुठे करायची, कशी करायची हेच माहिती नाही. तर थंबनेलवरून तुम्हाला कळलंच असेल की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण के वाय सी कशी करायची लीड्स गुरु प्लॅटफॉर्मवर जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलं असेल तर. बाकीच्या प्लॅटफॉर्मचं नाही मी सांगत. तर हे बघा, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एक चांगली कॉमेंट करा, कारण तुमच्या एका लाईकने, एका कॉमेंटने खूप जास्त एनर्जी भेटते. तर मी तुमचा जराही टाईम वेस्ट करणार नाही आणि व्हिडिओला मी सुरुवात करते. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः पण जॉईनिंग लावली असेल किंवा तुमच्या स्पॉन्सरने, म्हणजेच ज्यांनी तुम्हाला ह्या प्लॅटफॉर्मबद्दल माहिती सांगितली असेल त्यांनीसुद्धा तुमची जॉईनिंग लावली असेल, तर सगळ्यात आधी तुम्ही पासवर्ड घ्या त्यांच्याकडून आणि वेबसाईट घ्या कंपनीची. कंपनीची वेबसाईट आहे लीड्स गुरु डॉट इन. ह्या साईटवर तुम्हाला के वाय सी करायची आहे. तर आत्ता आपण जाऊया मोबाईलच्या स्क्रीनवर आणि स्टेप बाय स्टेप बघूया की आपल्याला कसं ओपन करायचं आहे आणि कुठे क्लिक करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला मोबाईलच्या स्क्रीनवर दाखवते. तर चला आपण जाऊया स्क्रीनवर.
तर तुमच्या फोनमधलं तुम्हाला ब्राउझर ओपन करायचं आहे. क्रोम ब्राउझर मी ओपन केलेलं आहे. इकडे तुम्हाला कंपनीची जी वेबसाईट आहे ती सर्च करायची आहे, लीड्स गुरु डॉट इन. तर ही वेबसाईट सर्च केल्यावर तुम्हाला असं पेज नाही ओपन होणार. आता मी डायरेक्टली सेव्ह केलेला आहे माझा ईमेल आणि पासवर्ड, म्हणून हे डायरेक्टली ओपन झालं. पण तुम्ही जेव्हा क्लिक करणार त्या वेबसाईटवर लॉग इन, तर हे असं तुम्हाला येईल. इकडे तुमचा ईमेल टाकायचा आहे आणि पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड आणि ईमेल व्यवस्थित टाका. जर तुम्ही एकही चुकी केली तरी पण ओपन होणार नाही. तर व्यवस्थित पासवर्ड वगैरे टाका. तुमचा ईमेल आणि पासवर्ड टाकल्यावर साइन इन ऑप्शन दिसतो, तिथे क्लिक करा. तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला हे पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यावर वरती बघा तुम्हाला एक गोल सर्कल सर्कल दिसतोय, तिथे माझा फोटो आहे कारण की मी लावलेला आहे, पण तुम्हाला नाही दिसणार कारण की तुम्हाला तो आता भरायचा आहे. आता इकडे क्लिक केल्यावर तुम्हाला माय प्रोफाईलचा ऑप्शन दिसेल. तिकडे क्लिक केल्यावर इकडे हे बघा खाली एडिट प्रोफाईलवर क्लिक करा आणि तुमची सर्व माहिती भरून घ्या. तुमची जी पण माहिती आहे ना, नेम, फोन, ईमेल, जेंडर आणि बाकीची माहिती भरून घ्या. ती माहिती भरून झाल्यावर पुन्हा तिथेच क्लिक करायचं आहे तुम्हाला एडिट प्रोफाईलवरच. एडिट प्रोफाईलवर क्लिक केल्यावर सक्सेसफुल तुमची प्रोफाईल होईल आणि ती प्रोफाईल सक्सेसफुल झाल्यानंतर पुन्हा तुम्हाला त्याच गोल सर्कलवर क्लिक करायचं आहे माय प्रोफाईलच्या आयकॉनवर. तिथे क्लिक केल्यावर तुम्हाला बघा डॅशबोर्डचा ऑप्शन दिसेल इथे सर्टिफिकेटच्या खाली, तिकडे क्लिक करायचं आहे तुम्हाला. डॅशबोर्ड हा आहे तुमचा, ठीक आहे. तुम्ही किती अर्निंग करणार हे तुम्हाला तुमच्या डॅशबोर्डवर दिसेल. डॅशबोर्ड ओपन झाल्यावर बघा तुम्हाला गोल सर्कलच्या साईडला बघा छोट्या छोट्या तीन लाईन आहेत, तिकडे क्लिक करा.
तिकडे क्लिक केल्यानंतर तुम्हाला के वाय सीचा ऑप्शन दिसेल एल पी ट्रेनिंगच्या खाली. के वाय सीच्या ऑप्शनवर क्लिक करा. खाली तुम्हाला change K Y C details असं असेल, तिकडे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला टाईप करायला येईल. तर सर्व माहिती तुमची तुम्हाला भरून घ्यायची आहे. डॉक्युमेंट टाईप म्हणजे आधार कार्ड नंबर, त्याच्यानंतर आधार नंबर टाका. पॅन नेम म्हणजे तुमचं नाव जे पॅन कार्डवर आहे ते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आणि होल्डर नेम म्हणजे तुमचंच नाव पासबुकवर जे आहे ते, I F C code तुमच्या पासबुकवर असेल. तर तुम्ही ह्या व्यवस्थित सर्व ज्या माहिती आहे ती भरून घ्या आणि माहिती झाल्यावर अपडेट करा. के वाय सी सक्सेसफुल झाली म्हणून वरती तुम्हाला मेसेज येईल. आणि ही जी स्काय ब्लू कलरची टीक आहे, सॉरी, इथे येलो कलरची टीक आहे वरती बघा के वाय सी इन्फॉर्मेशनच्या समोर, ती स्काय ब्लू कलरची होईल, जशी आपली इन्स्टाला असते ना ब्लू. तर
I hope तुम्हाला व्हिडिओ बघून समजलं असेल की आपण के वाय सी कुठे आणि कशी करायची. तर हे तुम्हाला चांगल्या आणि सोप्या भाषेत मी सांगितलेलं आहे. तर आत्ता व्हिडिओ आपण इथेच संपूया.